श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. स्वतःच्या गुणात काहीतरी अवगुण जाणणं हीच गुणांची खरी पूर्णता आहे. समर्थ म्हणाले, आपला देह हा उत्तमच आहे, आपले कर्मसुद्धा उत्तमाचे असणं आवश्यक आहे, परंतु गुण आहेत, अवगुण आहेत, चांगले विचार आहेत, वाईट विचार आहेत, आपण असं प्रत्येक पाहत असतो. परंतु ज्या प्रकारे आपले अवगुण आहेत त्याप्रमाणे गुणसुद्धा आहेत. मग आपण दुसऱ्यांचे अवगुण शोधत असतो, परंतु आपले अवगुण आपण दुसऱ्यांना दाखवू देत नाही. कारण का? बघा, समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे हे आपण जाणतो आणि आपण दुसऱ्यांना सांगतो, अरे ही व्यक्ती खोटं बोललेली आहे, कारण त्या व्यक्तीचे आपण अवगुण शोधून काढले. पण आपण बोलत असताना आपण चुकीचे बोलत आहोत, वाईट बोलत आहोत आणि खोटं बोलत आहेत, परंतु आपण स्वतःहून चांगल्या पद्धतीने सांगत आहोत, खरंच आहे हे आपण लोकांना दाखवत असतो, बरोबर की नाही? मग त्याचप्रमाणे दुसऱ्यांच्या चुका आपण शोधून काढणं याला खरं पाहता अवगुण आपण आपले लपवायचे आणि दुसऱ्यांच्या अवगुणांकडे पाहायचं हे चुकीचं आहे. आपलं ठेवावं झाकून आणि दुसऱ्यांचं पाहावं वाकून ही अशी गत होते ना. आपण आपल्या गुणांमध्ये, आपल्या अवगुणांमध्ये बघा, अवगुणांमध्येच गुण लपलेले आहेत. ज्या वेळेला तुम्ही चांगले विचार तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या अंतःकरणात बघा प्रत्यक्षपणे प्राप्त होतील ना, तेव्हा अवगुण नाहीसे होतील. आपले गुण का जाणायचे आहेत? आपण खरं पाहायला गेलो तर लोकांचे दोष काढत असतो, पुन्हा का भाग द्यावा लागला? कारण का ती व्यक्ती खर खरं बोलते तरीसुद्धा आपण त्या व्यक्तीला खोटं गृहीत धरत असतो आणि अशा प्रकारे त्या व्यक्तीला बघा खोट्यामध्येच पाडलं जातं. समर्थ म्हणाले, आता गुण म्हणजे काय? गुण म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये असलेले चांगले आणि सकारात्मक प्रशंसनीय स्वभाव.
हे गुण ज्या व्यक्तीमध्ये आहेत त्या व्यक्तीला समाजामध्ये, या संपूर्ण भूमंडळामध्ये आदर आणि यश मिळू शकतं. आता प्रामाणिकपणा, दयाळूपणा, शिस्त, संयम, नम्रता, इतरांना मदत करण्याची भावना हे सर्व गुण आहेत. मग अवगुण कोणते? अवगुण म्हणजे एखाद्या व्यक्तीमधील वाईट, नकारात्मक किंवा प्रत्यक्षपणे बघा आपण वाईट विचाराने बोलणं, सवय यामुळे व्यक्तीची प्रतिष्ठा कमी होत असते आणि त्याला अडचणीसुद्धा खूप येतात. अव हा उपसर्ग नकारात्मकता दर्शवतो, म्हणजे खोटं बोलणं, आळस, स्वार्थीपणा, लोभ अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळत असतात. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. दोन मुलं असतात, ते दोन मुलं, त्यातला एक मुलगा आळशी असतो आणि दुसरा असतो स्वार्थी. बघा, दोघांना त्यांच्या आईवडिलांनी पन्नास पन्नास रुपये दिलेले असतात. आपण सुद्धा आपल्या मुलांना, आपल्या मुलींना पैसे देत असतो. तसंच त्यांच्या आईवडिलांनी त्यांना पन्नास पन्नास रुपये दिले होते आणि त्यांना सांगितलं होतं की बाळांनो, आम्ही आज बाहेर जाणार आहोत, तर तुम्ही शाळेमध्ये जा आणि शाळेतून घरी आल्यावर अभ्यासाला बसा. एवढं मुलांनी ऐकलं. आईकडे हट्ट धरला दोघांनी. आईकडून पन्नास पन्नास रुपये घेतले, बाबांकडून पन्नास पन्नास म्हणजे पन्नास रुपये घेतले आणि शाळेत जायला निघाले. शाळेमध्ये जेव्हा गेले त्यावेळी शाळेत जाताना त्यांना दुकान दिसलं. आता गुण आणि अवगुणातला फरक बघा. एका मुलाने चॉकलेट घेतले, तो प्रामाणिक होता, त्याने पैसे सुद्धा दिले, चॉकलेट घेतली. परंतु दुसऱ्या मुलाने काय केलं, दुकानामध्ये गर्दी असताना चॉकलेट घेतली परंतु पैसे दिले नाही. काय केलं, पन्नासची नोट जशी होती तशी त्यांना बघा प्रत्यक्षात त्या मुलाला दाखवली. मग त्याने सांगितलं, काय रे तुझ्याकडे पन्नासच रुपये कसे, तुम्ही चॉकलेट खरेदी केलीस ना? मग मग शेवटी त्याने सांगितलं की बघितलंस, मला सर्वजण फुकट देतात, कारण त्याला स्वार्थीपणा दाखवून द्यायचा होता. परंतु त्याने प्रामाणिकपणाने पैसे दिले नव्हते ना, प्रामाणिकपणा त्याच्यामध्ये नव्हता, त्याच्यामध्ये खोटेपणा होता. त्याने जाणलं की पन्नास रुपयामधले माझे दहा रुपये खर्च झाले, याचे दहा रुपये तसेच म्हणजे पन्नासशे पन्नासच राहिले.
मग गुण कसे घ्यावे? शाळा सुटली. शाळा सुटल्यानंतर त्याने ठरवलं की त्या दुकानातून ज्याने चॉकलेट घेतली त्या दुकानात आपण पुन्हा जाऊया आणि आता पाहूया की खरंच या मुलाकडून पैसे घेतो की नाही घेत. आता ज्या मुलाने खरं प्रामाणिकपणाने चॉकलेट घेतली होती त्या मुलाने दुसरी एखादी वस्तू खरेदी केली. भूक लागली होती म्हणून त्याने सुद्धा बघा काही कुरकुरे असतील, काही खाण्यासाठी पदार्थ घेतले होते. त्याने प्रामाणिकपणाने पैसे दिले, परंतु हा जो होता तो घाबरत होता. कारण तिथे जाण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे घाबरत का होता? कारण त्याला माहीत होतं की या मी दुकानातून सकाळी चॉकलेट घेतली होती आणि त्याला मी त्याचे पैसे दिले नाही. मग आता जर त्यांनी मला ओळखलं तर, असा मनामध्ये काय होता बघा, प्रत्यक्षपणे घाबरटपणा होता, भीती जाणवत होती. मग स्वभावावरून ठरलं की या मुलाने काहीतरी केलेलं आहे. ही कारण तो मुलगा त्या दुकानात यायला का घाबरतो? तो तर सकाळी मला म्हणत होता की मला मी चॉकलेट आणली, माझ्याकडून पैसे घेतले नाही, मग आता माझ्यासोबत मी काही पदार्थ घेतले तर आता तू सुद्धा घे. परंतु तो मुलगा यायला तयारच नव्हता. शेवटी बघा, ज्याप्रमाणे आपण इतरांना सांगत असतो त्या सांगण्यामध्ये सुद्धा एक प्रकारचा स्वभाव आपला उत्तमाचा असणं आवश्यक आहे. आपला स्वभाव का महत्त्वाचा असणं गरजेचं आहे? आपला खोटेपणा आपल्या जीवावर बघा प्रत्यक्षपणे बेतत असतो. मग असं होता कामा नये. हे अवगुण आहेत खरं पाहायला गेलं तर, खोटं बोलणं. परंतु तो जो आळशी मुलगा होता, एक आळशी होता आणि एक स्वार्थी होता, परंतु तो आळस करण्यामध्ये फक्त अभ्यासामध्ये होता. बाकीच्या गोष्टीमध्ये तो इकडे तिकडे जायचा, खेळायला सांगितलं तर बरोबर खेळायचा, परंतु अभ्यासाला जर कोणी सांगितलं तर तिथे आळसपणा करायचा. परंतु आपल्यामध्ये कधी लोभ नसावा, स्वार्थीपणा नसावा. कारण काही गोष्टी अडचणीतून बघा प्रसंगातून आपण जात असतो तर काही गोष्टी आपल्याला कळून येत नाही. आपल्यामध्ये सुद्धा इतरांना मदत करण्याची भावना लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
कारण थोडक्यात काय, गुण हे व्यक्तीच्या चांगल्या बाजूला दर्शवत असतात, तर अवगुण हे त्याच्या कमतरता आणि वाईट बाजूला दर्शवत असतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये दोन्ही गुण आणि अवगुण काही प्रमाणात असतात. असं कोणतीही व्यक्ती नाही आहे की तिच्यामध्ये अवगुण आहेत. प्रत्येकामध्ये गुण आणि अवगुण आहेतच, फक्त आपण समजून घेतलं पाहिजे. व्यक्तीचा विकास आणि व्यक्तीची प्रगती ही संपूर्णपणे प्रभावावर अवलंबून असते. स्वरूप काय, तर सकारात्मक दृष्टिकोन आणि आपलं सचोटी, दयाळूपणा आणि मदत करण्याची वृत्ती जर असेल तर आपल्या या समाजामध्ये आपल्याला नक्कीच आदर व प्रतिष्ठा मिळत असते. जय जय रघुवीर समर्थ.